नमस्कार मंडळी, मी आहे चांदणी आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर माझा आहे आज day 3 vlog बनवण्यासाठी. तर तुम्ही या दोन व्हिडिओला जसं भरभरून प्रेम दिलं तसंच द्या, अशीच विनंती. आणि काय बोलावं असं काही विशेष नाही आहे, पण एक काम चांगलं होतं आहे माझं की ब्लॉग बनवण्यासाठी मी माझ्या घरातलं काम हे व्यवस्थित करते, टापटीप करते आणि सगळं काम बिम करून थोडा आराम पण करायला भेटतोय. अगोदर मी अशीच बसायची लोळत बिळत, पण आता तसं काही होत नाही. आता सगळं पटपट 12 1च्या 1-2 वाजेपर्यंत सगळं काम होऊन जातं माझं आणि नंतर रिलॅक्स होऊन जाते. तर आज तिसरा दिवस आहे माझा आणि आज मला असं 3 दिवसात मला ना एक अनुभव आला आहे. तो अनुभव असा आहे की ना, आपण जर काही नवीन करायला लागलोत ना, तर आपल्या आजूबाजूच्या आपले म्हणजे आपले जे असतात ना माणसं, तेच आपल्याला असं निगेटिव्ह फील करून देतात. अरे यार, तू हे करू नकोस, तुला हे जमणार नाही, तू करू नको. आणि मला नाही माहीत मी ह्याच्यात सक्सेस होणार आहे किंवा नाही होणार आहे, कारण की यूट्यूबचं जाळं काही हे छोटं नाही आहे, खूप मोठं आहे. ह्याच्यात माझ्यापेक्षा खूप भारी भारी क्वालिटीवाली माणसं आहेत, लोक आहेत, ते म्हणजे खूप पुढं पण आहेत आणि माझ्यापेक्षा अजून पण क्रिएटिव्ह पण लोक आहेत की जे करू शकतात. फक्त एक आपलं एक्सपिरियन्ससाठी काहीतरी नवीन शिकावा म्हणून मी असं आपलं एक करते. जर मला ह्याच्यात सक्सेस भेटले तर चांगलीच गोष्ट आहे. पण असे काही असतात आजूबाजूला आपल्या परिचयातले लोक जे बोलतात, अरे तू हे करू नकोस, जमणार नाही, किती दिवस करणार. बघूत आता ह्यामध्ये मला पण मी कन्फर्म नाही आहे की मी पण माझा असा ठाम विश्वास नाही आहे माझा की यात माझं सक्सेसच होईल किंवा मी हे करणारच, कारण की मी खूप आळशी आहे, खूप कंटाळवाणी आहे. त्यामुळं हे सक्सेस होईल तर चांगलीच गोष्ट आहे. त्यामुळे आपण डेली भेटत जाऊयात. जर तुम्ही मला भरभरून प्रेम दिलं तर मी यात नक्की यशस्वी होईल. त्यासाठी तुम्ही मला लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा आणि तुमचा सपोर्ट हा माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये काय शूट केलं हे तुम्हाला आत्ता दाखव. तर माझी सकाळची सुरुवात ही सिम्बापासून झाली. सिम्बाने मला सकाळ सकाळ उठवलं आणि माझ्यासोबत आणि पप्पासोबत गप्पा मारत बसला.
मम्मा संग खेळायचंय तुला? चल चल चल.
कसा पप्पांना खेळतोय. चल तू माझ्यासोबत खेळ, चल चल, येतस का? चल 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 चल, अगं चल, अगं चल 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 चल. अरे टकूचं शिवायचंय मला, मला टकूचं शिवायचंय. आणि माझं बोट धरलंय कसं मस्त पैकी, सोडलं पण. मग माझं बोट धरलं आणि वापस सोडलं. धर, चल पुन्हा, चल धर. सिम्बासोबत खेळून झाल्यावर आंघोळ वगैरे केली आणि स्वयंपाकाची तयारी सुरू केली. तर आज मी बनवली आहे शिमला मिरचीची भाजी. तर शिमला मिरचीच्या भाजीसाठी 2 मोठे कांदे, 3-4 शिमला मिरची आणि 1 टमाटर असं घेऊन मस्त त्यांना फ्राय करून भाजी बनवली. चवीनुसार मीठ टाकलं, हळद मीठ टाकून वाफलून घेतली भाजी. नंतर वाफलून झाल्यावर त्याच्यात तिखट मसाला, लाल तिखट मसाला आणि कोथिंबीर आणि कुट्टा, शेंगदाण्याचा कुट्टा ॲड केला आणि भाजी मस्त फ्राय करून परतून घेतली. तर ही माझी भाजी रेडी झालेली आहे. त्याचबरोबर इथं लगेच चहा बनवायला टाकला. भाजी होते तोपर्यंत इकडं पिलीच्या पप्पांनी कपड्यांच्या घड्या घालून ठेवून दिल्या व्यवस्थित.
ये लांब लांब.
मग आम्ही चहा पित असताना सृष्टी आणि सिम्बाचं खेळ
बघतोय पुढा. नंतर तुला तसंच करते.
तुला वाकडं दाखवलं सिम्बा, ए तुला वाकडं दाखवलं तिने.
केलंय ना बादी दिदी, केलं थोडं काल मोठं झालं.
काय केलं? हा, त्यांच्या त्यांच्या गप्पा चाललेल्या. अशा गप्पा करताय तुम्ही? तू तर बोलत पण नाही बाळा संग, असं असतं काय? तो मागवतोय तिला.
खाती जाती बघतोय तू नाही का?
खायचं तुला, तुला खायचं, तुला देत नाही ती.
आमचा चहा पिऊन झाल्यावर थोडं बसलोत. मग नंतर चला मी म्हटलं चला पटकन पटकन भाकरी करून घेऊयात. तर मी इथं ज्वारीच्या भाकरी बनवते. तर आम्ही रोज ज्वारीच्या भाकरीच बनवतो, जास्त करून ज्वारीच्या भाकरीच खातो, चपात्या खूप कमी प्रमाणात खातो. तर ज्वारीचं पिठाच्या भाकरी आम्हाला बऱ्या वाटतात खाण्यासाठी. तर मी इकडे भाकरी बनवत होते आणि भाकरी बनवता बनवता त्यांचा पुढं वेगळाच खेळ चाललेला, तो तुम्हाला दाखवते, तो बघा तुम्ही कसं खेळताय.
Open your mouth.
कशाला आलीस तू?
खाली बस.
कशाला आलीस? कशाला? पाय घ्यायला आलेली आहे. घाम लागला.
आजकाल सृष्टीचं वेगळंच काय चाललंय, सारखी पा घेत राहते, माझी पण आणि त्यांची पण. तर मी इथे टिफिन भरला मस्तपैकी. टिफिनमध्ये आज भाजी भाकर आणि एका डब्यामध्ये लाडू दिला. तर इथे माझी भाकर पण बघा, शेवटची भाकर होती आणि ती मस्त फुगलेली.
हातात घालतात का सॉक्स? हा सृष्टी हातात घालतात, पायात घालायचे.
इथून पुढे मग आता सृष्टीच्या बाप्पांना जायचं होतं, तर आम्ही पुढे आलो.
हे बघ पप्पा घालतायत हात पायात. दे. तर पिलीच्या पप्पांच्या जाण्याची झालेली इथे तयारी.
घालला का कुणी?
तर सृष्टी पप्पांना सॉक्स घालून देत नाहीये आणि ती घालायला लागलेली आहे. तिला आता लय मदत मदत करायची सवय लागली घाणेरडीवाली ना रे सिम्बा, लय गंदी सवय लागली ना तिला. हा मस्ती करते ना ती. सृष्टी बास ना, कशाला सॉक्स घालतेस, राहू दे की. जमतंय तुला? जमतंय? नको घालूस, घालतील पप्पा. चल सर बाजूला. तुला जमतंय? आ तुला येतंय का? लुडू बुडू करायची तर एक संधी सोडत नाही, जिथं जाईल तिथं लुडू बुडू करणार. आता घातलंय तरी पण मदत मदत हात घालते. तू घातला?
Thank you thank you बा.
तू घातला सॉक्स?
Thank you.
आणि लवकर या बोला पप्पा, लवकर या.
Bye पिल्या, पिल्या बाय.
पप्पा चाललेत कामाला आणि सृष्टीचं चाललंय पा घ्यायची पप्पांची. आणि सृष्टी आता चालली गळला भेटतीये. वा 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 वा, छान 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 छान.
माझं बाळ आहे, बाळ छोटं बाळ.
का उदास का झालीस तू इकडं? पप्पा चालले तर हिला अजून पा घ्यायची आहे. आणि मी देते सृष्टीला दूध. सृष्टी अगोदरच पोझिशन मध्ये झोपली आहे दूध प्यायच्या धरपी. आणि सिम्बा इथं खेळतोय, तिला लाथा पण मारतोय. तर ह्याने केली आहे सू, त्याची चड्डी करावं लागेल चेंज. तिला बघतोय कसा. दीदी तुला बोलत नाही, बोलत नाही दीदी तुला. आ तू बोलतीस सिम्बाला? तू बोलतीस? तेवढंच येतं तुला बाल काय झालं. आणि तू तू काय बोलतो दीदीला? तू काय बोलतोस? काय बोलतो दीदीला? काहीच नाही. अच्छा अच्छा बोलतो.
चला खेळा तुम्ही. बाय चिंबू, बाय. मम्मा भांडे घासते. हा सिम्बाव, मम्मा भांडे घासते, बाय.
तर सिम्बा आणि सृष्टी मस्त पुढं खेळत होते, तर मी म्हणलं पटापट आपले भांडे घासून घ्या आणि मग नंतर चला आपल्याला दुसरं कामासाठी पण, नाही तर लगेच रडायला स्टार्ट करतात. दोघांपैकी एक ना एक खोडेल आहेच, दोघं पण असे आहेत ना, माणूस काही काम करायला लागलं का लगेच त्यांची मस्ती सुरू होणार, भरेल उडूशे उडूशेच येतं. पण त्यांना बरोबर कळतं की ह्या माणसाला कसं इथं पकडून आपण ठेवायचं करून. असे हात बांधून ठेवतात, अजिबात काम करून देत नाहीत मला. म्हणजे तरी पण कसं तरी नादी लावते आणि पटपट आपलं काम करून घेते. तर मी अशा प्रकारे पटपट पटपट भांडे घासले आणि धुतले पण. भांडे धुवून झाले की मला किचन पण साफ करायचं होतं, तर मी पटकीन भांडे धुवून काढले आणि ते खाली ठेवले साईडला आणि पटपट आपलं गॅस वगैरे व्यवस्थित घासून घेतला. किचनच्या वरचे जे आहे समोर खिडकीच्या इथे ते पण थोडंसं घासून
सगळं साफ झाले, भांडी झाली, किचन झाले. सृष्टी काय करते, काय करतेस तू? कैची घेऊन दाखव मला, काय कापलंस तू? कापलंस काय दाखव, काय कापत होतीस तू? कुठून घेतली कैची तू? तू काय करत होतीस ते सांग मला अगोदर.
सृष्टीकडून चूक झाली आणि ती तिला कळली, आता बाबा माझं चुकलंय. ती अशी गप्प बसते ना, काही बोलतच नाही, शांत. आणि ही इकडचं पण माझं झालेलं आहे, तर मी म्हटलं चला पटपट झाडू वगैरे मारून घेऊयात. सिम्बा झोपलेला, तर तोपर्यंत पटपट काम केलं तर ठीक.